खुनातील आरोपींची नाशिक रोड पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपींवर गुन्हा दाखल करून ताब्यात घेतल्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यापासून बिटको पॉईंट पर्यंत दिंड काढून पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे दाखवून दिले आहे. शहरात सातत्याने होणाऱ्या गुन्हेगारीमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. गुन्हेगारांवर पोलिसांचे वचक कायम असून नागरिकांमध्ये गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी म्हणून परिसरात दिंड काढली आहे. खुनातील आरोपी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून सुटल्यानंतर परिसरात मिरवणूक काढून दहशत निर्माण केल्याची रील्स व्हायरल होताच ती रील्स नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी बघून त्यानंतर लगेच कारवाई सुरुवात केली. आरोपींविरुद्ध कठोर भूमिका घेत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजे सुमारास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असलेला आरोपी महेश सोनोने उर्फ चिमण्या हा खून करून जेलमधून सुटल्याने त्याच्या समर्थनासाठी प्रतीक सोनोने, यश गीते, मोनू सोनोने, उमेश फसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगारे, सुनील बगाटे, मुन्ना साळवे, राहू रामू नेपाळी यांच्यासह पंधरा ते वीस जणांनी धारदार शस्त्र मिरून चार चाकी व दुचाकी वाहनांवर बसून जाताना रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या सामान्य नागरिकांना व वाहनांना वाहतुकीस अडथळा निर्माण करून त्यांच्या अंगावर धावून दहशत निर्माण केली होती. अरुण गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास विजय टेमगर करीत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.